आज दिनांक 3 एप्रिल 2024 बुधवारला मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त मानव जागृतीकरिता रक्षण, सामाजिक विकास, व्यसनमुक्ती आणि अंधश्रद्धेपासून मुक्त करून गोरगरीब दुःखी कष्टी मानवाला मार्गदर्शन करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कृपेने मानव धर्माचे सामूहिक हवन कार्य, रथयात्रा व भव्य जन्मोत्सव सोहळा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ शिलेगावच्या वतीने तालुका तुमसर, जिल्हा भंडारा येथे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजनामध्ये पूर्व माध्यमिक शाळा सिलेगाव या गावामधून झाकी काढण्यात आली व या झाकीमध्ये लेझिम नृत्य परमपूज्य परमात्मा एक सेवक कच्चेखणी तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ शिलेगावच्या वतीनं लेझिम नृत्य प्रदर्शित करण्यात आले. तसेच दांडिया नृत्य व ग्रुप डान्स असे अनेक कार्यक्रम या जयंतीनिमित्त घेण्यात आले. यात बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. गावामध्ये काढलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय झाकीला तसेच उत्कृष्ट लेझिम नृत्याला बक्षीस देण्यात आले. सायंकाळी चर्चा बैठक संपल्यानंतर कला पथकाद्वारे या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता भंडाऱ्यावरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.